maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पार्क ivory सोसायटीत नवरात्री उत्सवाला बहार, विविध संस्कृतींच्या नृत्याची अनोखी मेजवानी. पिंपरी चिंचवडमधील पार्क ivory सोसायटीमध्ये नवरात्रीच्या निमित्ताने यंदा खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 8 वर्षांपूर्वी स्थापन झालेले या मंडळाने नेहमीच रहिवाशांना एकत्र आणणारे उपक्रम राबवले आहेत. सोसायटीमध्ये एकूण 8 इमारती आणि 565 फ्लॅट्स असून जवळपास 2000 ते 2500 नागरिक राहतात. यंदाच्या नवरात्रीत सोसायटीत राहणाऱ्या विविध प्रांतातील नागरिकांनी आपल्या राज्यातील पारंपरिक वेशभूषा करून नृत्य सादर केले. यात बंगाली, गुजराती, महाराष्ट्रीयन, मारवाडी अशा विविध संस्कृतींचा रंगतदार संगम पाहायला मिळाला. वेगवेगळ्या परंपरांचा झगमगाट नृत्यातून साकारला गेला आणि उपस्थित प्रेक्षकांनी टाळ्यांच्या गजरात या सांस्कृतिक मेजवानीचा आनंद घेतला. या कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी नृत्यानंतर रासगरबा आणि दांडिया महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. पारंपरिक पोशाखातील लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण सोसायटी आनंद, उत्साह आणि मैत्री भावनेनं दुमदुमून गेली. या सर्व उपक्रमाचे सुयोग्य नियोजन सोसायटीमधील संयोजकांनी केले. सजावट, संगीत, प्रकाश योजना, सुरक्षा या सर्व बाबी उत्तम प्रकारे पार पाडण्यात आले. यामुळे उपस्थित नागरिकांनी संयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. नवरात्रीच्या माध्यमातून पार्क ivory सोसायटीने केवळ धार्मिक उत्सव साजरा केला नाही, तर विविधतेतील ऐक्याचा संदेश दिला. येथे राहणाऱ्या विविध जाती धर्माच्या, विविध संस्कृतीच्या लोकांना एकत्र आणून साजरी झालेली नवरात्री ही सामाजिक ऐक्याचा उत्तम आदर्श ठरला आहे.
खरं तर तुम्ही स्पार्क सिटी या सोसायटीमध्ये दांडियाचा अनुभव हे करताय, त्याचबरोबर आपले जे पारंपरिक खेळ असतील ते खेळ या ठिकाणी जोपासले जात आहेत. काय सांगाल एकंदरीत अनुभव?
मी तुमचं पहिल्यांदा आयव्हरीमध्ये स्वागत करते. आम्ही सगळ्याजणी आणि आम्ही इथे सगळे सण चांगले प्रकारे छान साजरे करतो. त्यासोबत जो लोप पावलेला सण आहे भोंडला, तो आम्ही म्हणजे प्रमुख म्हणजे आमच्या काकू आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हा खूप सुंदर 3 वर्ष झाले हा साजरा करतो. याबद्दल आमचे हे स्पर्धा बोलेल आता तुमच्यासोबत.
खरं तर एकंदरीत आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक राज्यामधून लोक येत असतात आणि त्या राज्यामधून लोक येत असताना भारतीय संस्कृती ही जपली जाते. खरं तर आपण जर बघितलं तर अनेक आपण जर बघितलं तर डान्स बघितले, बंगाली असू द्या किंवा गुजराती असू द्या किंवा राजस्थानी असू द्या, अनेक डान्स जे आहेत या पार्क सिटी सोसायटीमध्ये आहेत. काय सांगाल एकंदरीत अनुभव?
यावर्षी आमच्या भोंडल्याच्या कार्यक्रमात जितके मराठी लोक होते त्याच्यापेक्षा दुप्पट हिंदी लोकांनी सहभाग घेतलेला आहे. त्याच्यामुळे भोंडला जो आहे आमचा हा सुपरहिट झालेला आहे आणि तो आमच्या सिनियर लेडीजनी, आमच्या आयव्हरीच्या सिनियर लेडीजनी सुरू केला आणि आम्ही तो यावर्षी पण सेलिब्रेट केला आणि यावर्षी आमची नेक्स्ट जनरेशन पण यामध्ये भरपूर इन्वॉल्व झाली होती. त्याच्यामुळे आता नेक्स्ट इयरपासून आम्ही त्यांच्याकडे भोंडल्याचं पूर्ण नियोजन देणार आहे.
एकंदरीत आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये अनेक राज्यामधून कामगार जे आहेत या ठिकाणी येत असतात. ते IT क्षेत्र असू द्या, कुठलंही क्षेत्र असू द्या, अनेक कामगार जे आहेत आपला पोटाचा उदरनिर्वाहासाठी इथे येत असतात. अशा महिलांना काय आवाहन कराल?
आता जे आपल्याकडे सगळ्याच क्षेत्रातले लोक इथे काम करण्यासाठी किंवा जॉब करण्यासाठी येतात. जर आपण सगळे मिळून सगळे एखाद्या चांगल्या सोसायटीमध्ये आपण राहतो आणि सर्व सण जर आपण व्यवस्थित साजरे करतो तर सगळ्यांनी ते साजरे करताना स्वतः आपण व्यवस्थित सहभाग घ्यावा त्यांनी त्यात आणि सगळ्यांनी आनंद घ्यावा त्या सणांचा, तर छान वाटेल.
एकंदरीत आपण जर बघितलं तर भारतीय संस्कृती ही जपल्या जावी त्यासाठी अनेक जण पुढे येत असतात. मात्र या ठिकाणी आपण जर बघितलं तर सर्व धर्म समभाव हा संदेश देण्याचं काम जे या ठिकाणी सोसायटी करत आहे. काय सांगाल एकंदरीत?
आमच्या इथं ॲक्च्युली सगळ्यांनी मिळूनच सगळ्या नवरात्री छान प्रकारे आम्ही सेलिब्रेट करतो. प्लस महाराष्ट्रीयन जे काही आपले फंक्शन्स आहेत ते सुद्धा सगळ्यांनी मिळून छानपैकी सहभागी घेतला.
इतर सण पण
मराठी सगळ्यांनी, म्हणजे असं नाही की फक्त मराठी,
प्रमुख सगळे सण ivory साजरे केले जातात.
म्हणजे कुठलाही कवरा चौथ असू द्या, कुठलाही असू द्या.
हो हो, बिलकुल बिलकुल.
भोंडल्यामध्ये आम्ही पारंपरिक खिरापतीचा कार्यक्रम प्लस फेर धरणे हे सगळं आम्ही सहभागी करून घेतलं.
आणि एकंदरीत आपण बघतोय की तुमचं नाव सर्वात पुढे येतंय की तुमच्या अनुषंगाने हे सर्व काही कार्यक्रम जे आहेत ते घेतले जात आहेत. काय सांगाल एकंदरीत हा सर्व कार्यक्रम घेताना तुम्हाला काय वाटतं नेमकं?
आमच्या पार्क ivory सोसायटीत आमच्या ज्या उत्साही मुली आहेत, आमच्या लेकी सुना, त्या फार उत्साहाने सहभागी होतात आणि त्यांना मार्गदर्शन आम्ही करत असतो, पण त्यांचा सहभाग जास्त असतो. आणि आमच्या पार्क आयव्हरीत सगळे सण फार उत्साहाने साजरे होतात आणि त्यात सर्वच सहभागी होतात. तरुणांपासून, लहानांपासून सिनियर अगदी ते पण सहभागी होतात. नॉन महाराष्ट्रीयन, महाराष्ट्रीयन, आमच्या इथे कुठल्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. आमची सोसायटी फार छान आहे.
काय सांगाल एकंदरीत काकूसोबत तुम्ही अत्यंत म्हणजे पहिल्यापासून तर शेवटपर्यंत थांबत असतात आणि आज हा जो अनुभव आहे हा इतर कुठं भेटत नाही तर पार्क स्ट्रीट सोसायटीमध्ये भेटतोय. काय सांगाल एकंदरीत महिलांना काय आव्हान कराल?
तेच आपली मराठी संस्कृती जपण्याकरता आम्ही 3 वर्षापासून हा भोंडला आणि मकर संक्रांत असे दोन्ही सण आम्ही खूप उत्साहाने साजरे करतो आणि त्यामध्ये नुसते मराठी नसतात तर नॉन महाराष्ट्रीयन लोकं पण खूप उत्साहाने भाग घेतात. सगळ्यांना सगळ्या आणि छोट्या मुलांना आपली संस्कृतीचा वारसा मुलांपर्यंत जावा म्हणून आम्ही हे सगळं करतो. आणि यावर्षी विशेष म्हणजे मुलींनी, ज्या मिडल एजच्या मुली आहेत, त्यांनी पण खूप छान आनंदाने भाग घेतला. सगळ्यांना खूप आवडले. पारंपरिक खेळ असतात आपल्या भोंडल्यामध्ये, फेर असतो, फेर धरला जातो, खिरापत असते. ते खूप अगदी उत्साहाने सगळ्यांनी खूप छान प्रकारे साजरा केला आणि कुणामध्ये भेदभाव नाही, काही नाही. सगळे सगळे सण, मग एक गोकुळाष्टमी असू दे, गणपती असू दे, नवरात्र असू दे, सगळे सण आम्ही आमच्या पार्क ivoryमध्ये खूप चांगल्या रीतीने उत्साहाने पार पाडले जातात.
खूप खूप मस्त होतं इथं. सगळ्यात चांगला डान्स परफॉर्मन्स होते सगळ्यांचे.
कधीपासून तू हे डान्स बघतीये?
म्हणजे ही माझी बहीण आहे. तर
ही भूमिका केली आहे तुला प्राप्त या सोसायटीने जे तुला संधी दिली आहे, काय वाटतंय एकंदरीत?
मला खूप छान वाटते. मैंने ये पूरी सोसाइटी के लिए डांस परफॉर्मेंस किया और मेरी मम्मी भी साथ में थी तो मुझे बहुत मज़ा आया और मैंने देवी माता को रिप्रेजेंट किया, मुझे बहुत अच्छा लगा. Thank you.
आतापर्यंत इथं डान्स बघत होती, सगळं काही हे होत होतं. ज्यावेळेस आपण जर बघितलं तर ती तलवारबाजी ज्यावेळेस करत होत्या तर त्यावेळेस सध्या जरचं वातावरण आपण बघितलं तर खूप महाराष्ट्रामध्ये खराब आहे. तर ज्या मुलींना संरक्षणासाठी तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठी असे खेळ जे आहेत ते करायला पाहिजेत. तू आत्ता अनुभवत होतीस, काय वाटतं एकंदरीत तुला?
चांगलं वाटतं मला बघून.
असं वाटतंय का तुला जे लाठीकाठी खेळत होते आणि तलवारबाजी खेळत होते असंही प्रशिक्षण तूही घ्यावा आणि संरक्षणासाठी तूही त्यासाठी तयार राहावा?
हो, वाटतंय.
काय वाटतं तुला ते?
हो, राहावं, तसंच राहावं, सुरक्षित राहावं, सगळ्या मुलांनी स्ट्रॉंग राहावं, स्वतःला कमी नाही समजावं.
आपली संस्कृती जी आहे ती भारतीय संस्कृती आपण जपली पाहिजे, त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करत असतो, बरोबर? तर आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक बातम्या येत असतात की लहान मुलीवर अत्याचार झाले, ते अत्याचार झाले. त्याच अनुषंगाने या ठिकाणी लाठीकाठीचे प्रशिक्षण त्या डान्सच्या मार्फत प्रशिक्षण दिलं जातं, त्याचबरोबर तलवारबाजी केली जाते. काय वाटतं एकंदरीत, तूही अशी लाठीकाठी खेळावी किंवा अशी तलवारबाजी करावी आणि आपल्या रक्षणासाठी आपण स्वतः उभा राहावं, काय वाटतंय?
हो, आपण आपल्या संरक्षणासाठी स्वतः उभं राहावं आणि म्हणजे कोणावर असं डिपेंड नाही राहावं. स्वतः पण आपण सगळं मुली करू शकतो. बाकीच्यांच्या मदतची एकदम गरज नसते, आपण स्वतः करू शकतो सगळं.
एकंदरीत आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक अन्याय अत्याचार जे घडत आहेत, त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये लाठीकाठी किंवा काही जणांनी अनेक घटना ज्या आहेत त्या घडत आहेत. काय वाटतं एकंदरीत महिलांनी, मुलींनी संरक्षणासाठी काय करायला पाहिजे?
हो, अगदीच बरोबर आहे. पूर्वीच्या काळीसुद्धा स्त्रिया दांडपट्टा वगैरे सगळं शिकत होत्या आणि स्वतःचं संरक्षण जरी त्या करू शकत नव्हत्या, पण तरी हे सगळे त्यांना खेळ येत होते. आणि आत्ताही नवीन पिढीला, मुलींना, विशेषतः स्त्रियांना की हे गोष्ट आवश्यक आहे, दांडपट्टा शिकणं किंवा स्वसंरक्षणाचे धडे घेणं. त्याचप्रमाणे ह्या पारंपरिक गोष्टीमध्ये पण जे आता भोंडला वगैरे आपण हे केलं, त्यातून पण काही मुलींना उद्बोधक, त्यातनं बऱ्याचशा काही गोष्टी सांगितल्या जातात. नुसतीच गाणी म्हणणं किंवा नाच करणं हा त्याच्या मागचा उद्देश नव्हता. त्याच्यामागे उद्बोधक गोष्टी पण होत्या. महिलांनी बाहेर पडावं, चार चौघात कसं वागावं हे त्यांनाही कळायला हवं होतं, म्हणून हे कार्यक्रम होत होते. आणि अशा प्रकारे संरक्षणाचे वगैरे धडेसुद्धा पुढे द्यायला हवेत. या सोसायटीने अनेक प्रकारचे खूप छान उपक्रम हाती घेतलेले आहे. कमिटी सगळं छान हे करते, सगळं मॅनेज करते आहे. यापुढे तेही अजून शिक्षणाचे धडे वगैरे या गोष्टीमध्ये घालतील, इंटरेस्ट घेतील असं मलाही वाटतं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.